प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.
Beed प्रकरणामध्ये अद्याप संतोष देशमुख यांच्या मा- अं, त्यांना न्याय मिळालेला नाहीये. काल परवा सर्वपक्षीय मोर्चा झाला. या मोर्चामध्ये अं, सर्व पक्षाचे आमदार होते, माजी खासदार होते. सर्वांमुखी एकमुखी मागणी झाली आहे की धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद देऊ नये, तसंच त्यांचं असलेलं मंत्रीपद देखील काढून घेण्यात यावं. काय सांगा?
संतोष देशमुख यांना निश्चित शंभर टक्के न्याय दिला जाईल. आपले मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमचं मंत्रिमंडळ यांच्या माध्यमातून कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आहे. हा मुख्यमंत्र्यांनी भर सभेमध्ये म्हणजे विधानसभेमध्ये दिलेला शब्द आहे आणि मला असं वाटतंय की देवेंद्रजींनी दिलेला शब्द पूर्ण करतील आणि संतोष देशमुखला न्याय दिला जाईल.
माजी मंत्री छगन भुजबळांच्या बालेकिल्ल्यात आलाय, ते तुमच्या मंत्रिमंडळात मागे होते, यावेळेस त्यांना मंत्रिपद नाकारण्यात आलंय, काय कारण?
अ, मी आलो तो एका वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाला, तर त्यावेळेला आमचे आमदार दराडे साहेब, आमचे प्रमुख, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, इतर आमचे सर्व पदाधिकारी आम्हाला भेटले आणि आम्ही जो काही तिकडं आलो तो कोणाचा मतदारसंघ आहे म्हणून आलेलो नाही आहे. <clears throat> एखाद्याचा सं-, संबंध असतो. तर अनिल परब पण तिथं त्या कार्यक्रमाला आले होते त्या वर्ष श्राद्धाच्या. तर मला असं वाटतंय की हे सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये कधी कोणी राजकारण आणू नये आणि आम्ही तर आणत नाही.
झालेले दोन टर्म निवडून आले, मंत्रिमंडळ विस्तार होईल किंवा आगामी काळात आम्हाला दराडे हे आमदार अ, मंत्री म्हणून पाहायला मिळतील तुमच्या?
तेव्हा प्रत्येकाच्या शेवटी नशिबामध्ये लिहिलेलं असतं, ते कोण टाळू शकत नाही आहे. आणि जर असेल साईंची त्यांच्यावरती कृपा तर पुढच्या टर्मला ते पण मंत्री होऊ शकतात, असं काही नाही आहे. आता साहेबांनी आम्हाला अडीच अडीच वर्षाचा प्रेट दिलेला आहे. आम्ही काम व्यवस्थित केलं तर आम्हाला पुढं ठेवतील, नाहीतर अडीच वर्षानंतर दराडे साहेबांसारख्यांना पण संधी मिळू शकते, असं काय नाही. ज्यांनी पक्षाचं काम करायला पाहिजे. आता येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीला दराडे साहेबांनी आपली ताकद दाखवून जे काय आता आपले पदाधिकारी कार्यकर्ते त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांनी दाखवलं तर आम्ही पण त्यांची पुढच्या वेळेला शिफारस करू शकतो की एवढ्या मोठ्या माणसाच्या समोर, आता हे पण मोठेच आहेत, तसे छोटे नाहीत, परंतु त्याला टक्कर देत असताना की बाबा जर युतीमध्ये जर सगळं बसून झालं तर चांगलं आहे आणि नाही झालं तर मग दराडे साहेबांनी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, इतर काय मंडळीच्या लोकांना बरोबर घेऊन त्यांनी पुढची वाटचाल करावी.
केलं. फलोत्पादन चांगलं शेतकऱ्यांशी संबंधित खाता आहे. नाविन्यपूर्ण काय उपक्रम योजना आपल्या राबवली जाणार?
<clears throat> खरं म्हणजे मंत्री पदाचा ताबा घेतल्यानंतर मी अजून सुरू केलेलं नाही कामकाज. थोडं कार्यालयाचं काम चालू आहे रिनोव्हेशनचं. ते झालं का एक तारखेच्या नंतर आम्ही तो कार्यभार संपूर्ण घेतोय तिन्ही खात्यांचा. आणि शेतकऱ्यांशी निगडीत असल्यामुळे मी एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे, त्याच्यामुळे जेवढं चांगलं आणि जास्तीत जास्त सहकार्य शेतकरी बांधवांना कसं होईल ते मी निश्चित पाहण्याचा प्रयत्न करील. रोजगार हमी योजना आहे, खारलँडची बाब तुमच्याकडे शक्यतो येत नाही, ते आमच्याकडे येते, परंतु रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून आणि फलोत्पादनाच्या माध्यमातून तुमच्या या भागात आता मी पाहिलं, मी समाधानी आहे की एवढं सुजलाम सुफलाम सगळी सुपीक जागा आहे, चांगलं वातावरण आहे आणि अशा भागाला पानंद रस्ते असतील, तुम्हाला काय बागायती असतील, त्याला इतर काय बाबी असतील, कारण आमच्या रोजगार हमी योजनेच्या खात्यामध्ये जवळजवळ दोनशे बासष्ट योजना आहेत त्याच्यामध्ये, मग त्याचा लाभ माझ्या शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना जर मिळाला त्याच्यापेक्षा पुन्हा काम आणि आनंदाचं काम कुठलंच होऊ शकत नाही असा मानणारा मी कार्यकर्ता.
येतो. सिनियर ओबीसी नेते आहेत, सिनियर मंत्रिमंडळात अ, तीन चार मंत्रिपद भूषवले आहेत. अशा ओबीसी नेत्याला डावलल्यामुळं ओबीसी समाज कुठेतरी नाराज झालाय, काय बोला?
आता हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विषय आहे, महायुतीचा हा विषय बनू शकत नाही आहे. भारतीय जनता पार्टीवाले त्यांना कोणी कोण द्यायचं ते त्यांनी ठरवलं, शिंदे साहेबांनी शिवसेनेवाल्यांना कोणाला द्यायचं त्यांनी ठरवलं, राष्ट्रवादीवाल्यांमधून कोणाला द्यायचं ते अजितदादांनी ठरवलं. त्याच्यामुळे आम्ही काय त्याच्यात बोलू शकत नाही, आम्हाला त्यातली काय माहिती नाही. कदाचित तो त्यांच्या काय वेगळ्या विषयाचा विषय असू शकतो, पण त्याच्यामध्ये न बोलणं बरोबर आहे असं मला वाटतं.
एकत्र आले होते, अ, चर्चाही सुरू झाल्या माध्यमांमध्ये की अ, राज ठाकरे आणि अ, उद्धव ठाकरे एकत्र येतील. काय वाटतंय तुम्हाला, असं शक्य होऊ शकतं?
शक्यता कमी वाटते, कारण हा एक त्यांच्या भाच्याचं काही लग्न होतं मला वाटतं, आणि ते दोघांचे जर भाचा असू शकतात तर ते एका वेळेला येऊ शकतात आणि त्या आल्या तो योगायोग समजा, आणि त्यातून जर काय त्यांच्यामध्ये दिलजमाई होणार असेल तर आनंदाची गोष्ट आहे, चांगली बाब आहे. आम्हाला कोणाला दुःख होण्याचं काही कारण नाही.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.